पुणे बेंगलोर हायवेवर कंपनीच्या गोडाऊनला मोठी आग लागली. आगीत पाईपलाईनचं साहित्य जळून खाक झालंय. आगीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. सर्वत्र काळ्या धुराचे लोट पाहायला मिळतात. कराडगोटे गावालगत पुणे बेंगलोर हायवेवर गॅस पाईप करणाऱ्या कंपनीच्या गोडाऊनला भीषण आग लागली. आगीत पाईपलाईनचं सर्व साहित्य जळून खाक झालंय. मात्र या आगीचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. त्यामुळे पुणे बेंगलोर हायवेवरती या गोडाऊनला भीषण आग लागली. सर्वत्र काळ्या धुराचे लोट पसरल्याचं दृश्य सध्या समोर आली आहे. पुणे बेंगलोर हायवेवर कंपनीच्या गोडाऊनला ही भीषण आग लागली. पाईपलाईनच्या गोडाऊनला ही भीषण आग लागल्यानं साहित्य जळून खाक झालंय. या संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी सुहास पाटील. सुहास, गोडाऊनला आग लागली, काय नेमकं कारण?
अंकिता, कराड गोटे गावालगत पुणे बेंगलोर हायवेवरती गॅस पाईपलाईनच्या गोडाऊनच्या गोडाऊनला अचानक आग लागल्याने या ठिकाणी असलेल्या पाईपचे साहित्य जळून खाक झाले आहे. आगीचे अद्याप कारण अस्पष्ट आहे. आगीमुळे सर्वत्र काळे धुराचे लोट पसरले आहेत. अद्याप आग आज सुरूच असून आग आटोक्यात आणण्यासाठी कराड नगरपालिकेची अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाली आहे व आग विझवण्याचे काम सुरू आहे. मात्र ही आग कशामुळे लागली हे याचेही कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. अंकिता.
नक्की सुहास, त्यामुळे अग्निशामक दलाकडून आता ही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. धन्यवाद सुहास, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.